Jalgaon शहरात धक्कादायक बाब पुढे आली आहे. खुद्द police उपनिरीक्षक हा चोऱ्या करणाऱ्या टोळीचा म्होरक्या निघाला. police अधिकारी चोरांच्या टोळीचा बॉस निघाल्याने खळबळ उडाली आहे. jalgaon पोलिसांना एका तपासात धक्कादायक माहिती मिळाली. बस स्थानकावर प्रवाशांच्या बॅगांची चोरी झाली होती. चोरी करून संबंधित चोर गाडीने फरार झाला होता. मात्र तो अलगद पोलिसांच्या जाळ्यात सापडला आणि तपास करणाऱ्या police अधिकाऱ्यांनाच भोवळ येण्याची वेळ आली. हा चोर नियमितपणे आपल्या सहकाऱ्यांसह jalgaon तसेच अन्य बस स्थानकांवर चोऱ्या करीत असल्याचे आढळले आहे. काही दिवसांपूर्वी तो jalgaon बस स्थानकावरून प्रवाशांची चोरी करून आपल्या गाडीने पसार झाला. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. प्रदीर्घ काळ पाठलाग केल्यानंतर त्याला ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यावर चौकशी करताना मात्र पोलिसांनाच भोवळ यायची राहिली. चोरांच्या टोळीचा हा म्होरक्या दुसरा तिसरा कोणी नसून police अधिकारीच निघाला. प्रल्हाद पिराजी मांटे वय सत्तावन्न हा जालना police ठाण्यात police उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहे. तो येत्या तीन महिन्यांनी निवृत्त होणार होता. त्याची चौकशी केली असता police तपासात धक्कादायक बाब पुढे आली. जालना police ठाण्यात कार्यरत असताना त्याने चोरांची एक टोळी तयार केली होती. या टोळीने जळ jalgaon तसेच अन्य ठिकाणी बस स्थानकांवर आणि वर्दळीच्या ठिकाणी चोऱ्या करण्याचे काम सुरू ठेवले होते. या टोळीचा बॉस खुद्द police अधिकारीच असल्याने टोळी निर्धास्तपणे चोऱ्या करीत असे. दोन दिवसांपूर्वी चोपडा बस स्थानकावर वसंत उखा कोळी या शेतकऱ्याचे पस्तीस हजार रुपये चोरी झाले होते. पोलिसांनी त्याबाबत पाळत ठेवली होती. त्यांनी चोरांच्या कारचा पाठलाग केला आणि गाडीसह चोरांना ताब्यात घेतले. त्यात police उपनिरीक्षक प्रल्हाद मांटे जालना, श्रीकांत भीमराव वगे खामगाव, अंबादास सुखदेव साळगावकर अकोला, अहमद शेख बीड या टोळीला अटक करण्यात आली. police दलात काम करून गुन्हेगारीवर नियंत्रण करणे अपेक्षित असते. प्रत्यक्षात मात्र नीतिमत्ता ढासळलेले लोक या वर्दीला डाग लावण्याचे काम करीत असतात. police उपनिरीक्षक मांटे यांनीही तेच केले. तो police अधिकारी असल्याचे आढळल्यावर पोलिसांनाच धक्का बसला. jalgaonमध्ये सध्या हा चर्चेचा विषय बनला आहे.